नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूपच कमी तेलामध्ये आणि झटपट होणारी अतिशय चविष्ट अशी कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी मी फक्त एकाच चमच्यापासून आणि जबरदस्त अशी तयार केलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर सर्वात अगोदर मी इथे दोन वाटी हे साधे नॉर्मल अशी तांदूळाची चुरी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी अख्ख्या तांदूळचाही उपयोग करू शकता. आणि त्याचबरोबर एक वाटी मी इथे सफेद उडदाची डाळीचा उपयोग केलेला आहे. तर हा नाश्ता खूपच पौष्टिक असा आपण तयार करणार आहोत. डाळ आणि तांदूळ हे मी पाच ते सहा तासापर्यंत व्यवस्थित असे पाण्यात भिजवून घेऊन त्याची बारीक अशी पेस्ट करून पाच ते सहा तासासाठी किंवा पूर्ण रात्रभरही तुम्ही हे पीठ फर्मनंट करू शकता. म्हणजे ज्याप्रमाणे आपण इडलीचे बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे हे पीठही मी तयार केलेले आहे. आणि हे बॅटर थंडीच्या दिवसामध्ये कसे फर्मनंट करायचे त्याचाही व्हिडिओ मी या अगोदर चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही तो नक्की पहा. त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर खूपच जाळीदार हे बॅटर मी तयार केलेले आहे. तर हा नाश्ता आपण घरातल्या सर्व सामग्रीपासून तयार करणार आहोत, म्हणजे सहज ही सामग्री आपल्या घरामध्ये उपलब्ध असते. तर त्यासाठी मी इथे एक चमचा चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर दोन ते तीन तिखट हिरव्या मिरचीचा उपयोग केलेला आहे. जे तुम्ही खात नसतील ते तुम्ही स्किप करू शकता. आता फर्मनंट केलेल्या बॅटरमधून मी ते एका वाटक्यामध्ये एक ते दोन चमचे पीठ काढून घेऊन त्यामध्ये आपण आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरचीही घालून घेणार आहोत आणि चिली फ्लेक्सही यामध्ये आपण घालणार आहोत. तर चिली फ्लेक्स घातल्यामुळे हा नाश्ता दिसायला खूपच छान आणि जबरदस्त असा तयार होतो. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि मी यामध्ये चिमटीभर सोडाचाही उपयोग केलेला आहे. तर थोडासा सोडा यामध्ये घालून आपण व्यवस्थित हे बॅटर एकाच दिशेने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकत्रित करून घेणार आहोत. तर तुम्हाला पाणीचे प्रमाण जर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडेसे पाणी घालून हे तयार करू शकता. आता आपण गॅसवर एक कढई ठेवून घेऊयात. हा नाश्ता तयार करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. आता एक चमचा त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा आपण तीळ घालून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ही मंद आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवर ही प्रोसेस करणार तर तीळ ही अंगावर उडू शकते. आता लगेचच आपण तयार करून घेतलेले बॅटर यामध्ये व्यवस्थित असे टाकून घेऊयात आणि चमच्याने थोडे फिरवून घेणार आहोत. आणि आता लगेचच त्यावर झाकण ठेवून हा नाश्ता आपण चार ते पाच मिनिटापर्यंत एक साईड छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे. चार ते पाच मिनिटंही झालेले आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे अलगद असे व्यवस्थित असे कढईपासून सुट्टे होईल अशा पद्धतीनं हे चमच्याने आपण काढून घेणार आहोत. आणि आता दुसरी साईड परतवण्यासाठी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपण ही साईडही व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हे एका डिशमध्ये काढूनही दुसरी साईड परतवू शकता. आता लगेचच झाकण ठेवून दुसरी ही साईड चार ते पाच मिनिटापर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत हीही आपण फ्राय करून घेणार आहोत. तर चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि अतिशय कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. आता दुसरी ही साईड मी चमच्याच्या साहाय्याने परतवून घेत आहेत. तर दुसरी ही साईड खूपच छान आणि मस्त अशी कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर हा नाश्ता तयार करताना चार ते पाच मिनिटापर्यंत हा नाश्ता व्यवस्थित असा फ्राय होतो आणि मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. खूपच कुरकुरीत आणि जबरदस्त असा हा नाश्ता तयारही झालेला आहे. तयार झालेला नाश्ता मी तुम्हाला डिशमध्येही काढून दाखवत आहे. तर वरच्या साईडून अतिशय कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो आणि आपण तिळाचा वापर केल्यामुळे हा नाश्ता दिसायलाही अप्रतिम असा दिसतो. आता त्याच पद्धतीने आपण दुसरेही नाश्ता तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एक चमचा तेल घालून घेतले आहे आणि लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा तीळ घालून घेणार आहोत. आणि हे बॅटर आपण आता सुरुवातीला जसे केले होते त्याच पद्धतीने हे बॅटर तयार करून या कढईमध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि आता झाकण ठेवून एक साईड व्यवस्थित अशी मीडियम गॅसवर कुरकुरीत अशी फ्राय होईपर्यंत तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये थोडासा सोड्याचा उपयोग केल्यामुळे हा नाश्ता खूप छान असा टम्म असा फुगला जातो. तर चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला झाकून खोलूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता एक साईड खूपच छान आणि मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. आता मी चमच्याच्या साहाय्याने दुसरीही साईड तुम्हाला परतवून दाखवत आहे. तर खूपच पटकन हे नाश्ता पलटला जातो. आता आपण झाकण ठेवून दुसरीही साईड व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर या नाश्त्याला जास्त तेलही लागत नाही आणि झटपट हा नाश्ता तयार होतो. आता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने मी दुसरी साईडही परतवून घेतलेली आहे आणि दुसरीही साईड खूप छान आणि मस्त अशी लालसर अशी फ्राय झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला दुसराही नाश्ता हा तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त यम्मी आणि खूपच अप्रतिम हा नाश्ता तयार होतो आणि वरच्या साईडून कुरकुरीत आणि आतल्या साईडून सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो. मी तुम्हाला हा नाश्ता तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही एका सुरीच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरने हा नाश्ता कापून याचे पीसेसही करू शकता, पण मी अशा पद्धतीने हा नाश्ता तुम्हाला कापूनही दाखवत आहे. तर सहज चमच्याच्या साहाय्यानेही हा नाश्ता कापला जातो. तर खूपच जबरदस्त मी तुम्हाला एक पीस गरम गरम आहे तरी मी तुम्हाला थोडासा दाखवतही आहे. तर खूपच मस्त जाळीदार हा नाश्ता तयार झालेला आहे. तर या नाश्त्यासाठी मी तुम्हाला यासोबत खाण्यासाठी चटणीचीही रेसिपी दाखवत आहे. तर मी चटणीसाठी पाच ते सहा तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा निंबू आणि अर्धी वाटी ही मी इथे डाळीचा उपयोग केलेला आहे आणि त्याचबरोबर मी एक मुठ्ठीभर कोथिंबीरही घेतलेली आहे आणि त्याच्या ज्या काड्या असतात त्याही आपण या चटणीमध्ये उपयोग करून घेणार आहोत. तर काडी फेकून न देता या चटणीमध्ये याचा उपयोग नक्की करा, म्हणजे चटणी खूप छान जाडसर आणि मस्त अशी टेस्ट लागते. आता आपण चटणी तयार करण्यासाठी एका मिक्सरचा भांड्याचा उपयोग करून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अर्धा निंबूचा रस हा पिळून घालून घेत आहेत. तर तुम्ही याऐवजी दहीचाही उपयोग करू शकता. तर अर्धी अर्धा निंबूचा रस मी यामध्ये पिळून घातलेला आहे आणि अर्धी वाटी डाळ्या घालून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठही घालून घेऊयात. तर मीठ घातले की लगेचच आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून घेणार आहोत. तर यामध्ये जास्त पाण्याचा उपयोग करायचा नाहीये, कारण की कोथिंबीरलाही पाणी सुटते. आता आपण झाकण बंद करून याची छान आणि बारीक अशी पेस्ट मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर मी याची पेस्ट ही तयार करून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीचे आपण चटणी यामध्ये तयार करून घेणार आहोत. तर जास्त पाण्याचा उपयोग न करता छान अशी जाडसर चटणी आपण तयार करून घेणार आहोत. तर चटणी ही आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त यम्मी ही चटणी तयार होते. आणि या अगोदर मी दोन तीन प्रकारच्या चटण्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत. आता तयार झालेला नाश्ता हा मी तुम्हाला सर्व्ह करून दाखवत आहे. खूपच यम्मी चटणी सोबत हा नाश्ता मी सर्व केलेला आहे आणि खूपच झटपट आणि कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला हा नाश्ता दाखवतही आहे. खूपच सॉफ्ट आणि वरच्या साईडहून कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. तर तयार आहे आपला खूपच कमी तेलापासून हेल्थी आणि जबरदस्त असा यम्मी नाश्त्याची रेसिपी. तुम्ही हा नाश्ता शेजवान सॉस किंवा टमॅटो सॉस बरोबरही एन्जॉय करू शकता. आणि हा नाश्ता तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठीही तयार करू शकता. तर सर्वांना आवडेल असा खूपच जबरदस्त हा नाश्ता तयार होतो. आणि या अगोदर मी रव्याची अशाच पद्धतीने रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर मी त्याची लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ती नक्की पहा. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अशाच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.